Audio Jungle.
Police प्रशासनाकडून बहुजन मुक्ती पार्टीच्या शहराध्यक्षाला मारहाण झाल्याच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश शिरकणे. आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून जे सोलापूर शहरामध्ये धरणा गेट, पूनम गेटसमोर जे धरणे आंदोलन करत आहोत, त्या आंदोलनाचा विषय असा आहे की खिजर पिरजादे, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी शहर अध्यक्ष यांना केलेल्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून मारहाणीच्या विरोधात हे धरणा आंदोलन करत आहोत. त्या पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीला घेऊन हे आंदोलन करायला आम्ही इथं बसलेलो आहोत. हे आज आंदोलन जे होत आहे हे सोलापूरमध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या 36च्या 36 जिल्ह्यामध्ये आजच्या दिवशी रॅली प्रदर्शनच्या माध्यमातून होत आहे. त्याचाच भाग म्हणून सोलापूरमध्ये हे आज रोजी धरणा आंदोलन आम्ही सोलापूर मध्ये घेत आहोत. तर या पोलीस प्रशासनावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे या मागणीला घेऊन हे आंदोलन करत आहोत. धन्यवाद.